खासदार pritam munde यांनी देखील लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. विद्यमान खासदारांना बीडमधून पुन्हा एकदा संधी दिली आहे आणि ही निवडणूक आश्वासनांची पूर्तता आणि विकासाच्या मुद्द्यावरच जिंकू असा विश्वास यावेळी pritam munde यांनी व्यक्त केला. लोकांच्या आशीर्वादावर ही निवडणूक जिंकू असा त्यांना विश्वास आहे.
चरण चरण बीडमधून पुन्हा एकदा विद्यमान खासदारांना संधी देण्यात आपल्यासोबत प्रीतम ताई आहेत. ताई, पुन्हा एकदा विद्यमान खासदारांना संधी दिली आहे. कुठल्या मुद्द्यावर खरं तर निवडणूक असणार आहे? आश्वासनांची पूर्तता झाली असं वाटतंय का?
आमची निवडणूक ही केवळ आणि केवळ विकासाच्याच मुद्द्यावरती आहे. आम्ही जनतेला दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करण्यामध्ये दोन्ही सरकारांच्या माध्यमातून, म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार, पंकजाताईंचा भक्कम आम्हाला पाठबळ आणि जनता जनार्दनांचे आशीर्वाद, याच्यामध्ये आम्ही 4.5 वर्षात केवळ आणि केवळ विकासाचंच राजकारण केलं आणि याच मुद्द्याला घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
ताई, एक असं देखील आहे की मुंडे साहेबांचं गेल्या वेळी निधन झालं होतं, एक सहानुभूतीची लाटेचा फायदा pritam munde झाला नाही यांना सगळ्यांना माहित होतं, पण आता असं वाटतंय का? कारण नक्कीच मुंडे साहेबांवर सर्वांना आदर होता, एक वेगळी लाट होती, पण आता विरोधकांचा जो आरोप केला जातोय की कुठल्याही आश्वासनांची पूर्तता झाली नाहीये, एकंदर
विरोधकांचं काम टीका करणं हे असतं, परंतु दुर्दैवाने आमच्या जिल्ह्यामध्ये केवळ बिनाबुडाचे अनेक खोटे आरोप करणारे विरोधक अस्तित्वात आहेत. आज मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर मला सहानुभूती मिळाली हे म्हणत असताना मला वाटतं कुठेतरी हे वाक्य अन्यायकारक आहे, कारण मी त्यापूर्वी राजकारणात नव्हते, त्यामुळे मला त्या सहानुभूतीचा फायदा मिळाला का नुकसान झाला हा प्रश्नच उद्भवत नाही. माझी एंट्रीच राजकारणात साहेबांच्या अचानक जाण्यामुळे झालेली आहे. पण आज गेली 4.5 वर्ष जे काम माझ्या माध्यमातून झालं त्यावर जर माझी जनता खुश नसती, जर माझे पक्ष खुश नसता, तर आज मला पुन्हा उमेदवारी मिळाली नसती. जनतेचा मला आशीर्वाद आहे आणि पक्षाचं पाठबळ आहे आणि सर्व मित्र पक्षांची खंबीर साथ आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत विजय हा आमचाच असणार आहे असा विश्वास.
त्या निवडणुकीत विजय हा आमचाच असेल, कुठल्याही परिस्थितीत काहीही झालं तर ही निवडणूक आपण जिंकू असं pritam munde यांनी सांगितलंय. विनोद चरण सह राहुल झोरी, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.